सस्नेह निमंत्रण. चिरंजीव ऋषिकेश, कैलासवासी सीताराम मारुती पानमंद यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार शेंडेवाडी कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि चिरंजीवी सकल सौभाग्यकांक्षिणी ऋषाली संतोष शंकर वाहिंडेकर यांची द्वितीय सुकन्या, राहणार कोहिंडे बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे यांचा विवाहबंधनाचा मंगलमय सोहळा अर्थात शुभविवाह लग्न सोहळा रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजून 51 मिनिटांच्या शुभमुहूर्तावर व्हॅली लॉन्स मंगल कार्यालय, कडूस कोहिंडे रोड, कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी नववधूवरांना अक्षतारूपी शुभेच्छा व आशीर्वाद देण्यासाठी नक्की उपस्थित राहावे. आपणा सर्वांना या शुभविवाह लग्न सोहळ्याचे आग्रहाचे अगत्याचे सस्नेह निमंत्रण. निमंत्रक कुमार स्वराज मंगेश पानमंद, श्री मंगेश सीताराम पानमंद व समस्त पानमंद परिवार आणि आप्तेष्ट. धन्यवाद.